Geo Marathi, ते धडक ते धडक.
मत आहे की संयम ठेवला आणि लढाई हे आपल्या हिशेबाने करायची असते, त्यांच्या हिशेबाने नाही. राग आला की लगेच सुरू केलं.
वा वा.
आपल्या आपल्या टप्प्यात आलं की आम्ही कार्यक्रम करतो.
अर्जुन है तू, ये तेरा कुरुक्षेत्र है, तेरा कर्म ही शस्त्र है, रुकना नहीं, बढ़ता चल.
माननीय शरद पवार साहेबांचे निष्ठावंत शिलेदार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचा बुलंद आवाज, आमचे नेते, मार्गदर्शक, माजी मंत्री माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विशाल पाटील, विटा शहर कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विटा येथील नामांकित समर्थ फोटो अल्बम लॅब येथे तरुण तरुणींसाठी जॉबची सुवर्ण संधी. फोटोशॉपसह अल्बम डिझायनिंगचा अनुभव असणाऱ्या मुलामुलींना प्रथम प्राधान्य. आकर्षक पगारासह वातानुकूलित आणि सुसज्ज वातावरणामध्ये काम करण्याची सुवर्ण संधी. संपर्क 9556565660. विट्यात वैभव ब्रिगेड पुन्हा एकदा ताकदीने सक्रिय झाली आहे. ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्या उपस्थितीत व्हीपी ग्रुपचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झालाय. वर्धापन दिनानिमित्त व्हीपी ग्रुपच्या वतीने गरजू महिलांना साडी आणि खाऊ वाटप करण्यात आलंय. यावेळी आयोजित कार्यक्रमात ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी कार्यकर्त्यांचे भरभरून कौतुक केलंय. विट्याचे माजी नगराध्यक्ष आणि युवा नेते ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आलेल्या व्हीपी ग्रुपच्या वर्धापन दिनानिमित्त वैभव ब्रिगेड ताकदीने सज्ज झाली आहे. परिसरातील तरुणांचे मोठे संघटन असणारी वैभव ब्रिगेड आता ताकदीने सज्ज झाली आहे. त्यानुसार ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्या उपस्थितीत व्हीपी ग्रुपचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वर्धापन दिनानिमित्त व्हीपी ग्रुपच्या वतीने गरजू महिलांना साडी आणि खाऊ वाटप करण्यात आले.
यावेळी आयोजित कार्यक्रमात ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी आपल्या तरुण कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून त्यांचे भरभरून कौतुकही केले.
आपल्याला अजून या संघटनेची व्याप्ती वाढवायची आहे. ती वाढवत असताना तुम्ही पण जरा प्रेम सगळे पुढे होऊन हे करा, कारण की तुझ्यावरती फार मर्जी आहे त्याची. कारण 2019च्या निवडणुकीच्या वेळी आम्ही यायचो आटपाडीला, त्यावेळी माझा भाऊ तिथं आहे आणि माझा भाऊ दादा आपल्या बरोबर राहील, आपल्या विचाराला धरून राहील असं नेहमी तो सांगतो. निस्सीम प्रेम तुझ्यावरती आहे. त्यामुळं तुम्ही सुद्धा या निमित्त सामाजिक उपक्रम, राजकारण नाव राजकारण आपण करतोच करतो, तुम्ही सुद्धा पदाधिकारी आपल्या पक्षाचे आहात आणि लोकलला तुम्हाला कुणाचं काय ऍडजस्टमेंट असेल करता, पण सामाजिक उपक्रम म्हणून या ग्रुपच्या माध्यमातून चांगले काम करूया एवढी अपेक्षा इथं व्यक्त करतो. पुन्हा एकदा एका चांगल्या उपक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना इथं अध्यक्षांनी बोलवलं आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन तुम्ही सगळे जर उपस्थित राहिला आणि या ग्रुपच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं होत असलेल्या कार्यक्रमामध्ये सहभाग झाला, त्यामुळे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714.
Geo Marathi, ते धडक ते धडक.